पाठ 12वा माळीण गाव एक घटना. विषय मराठी, वर्ग ५वा स्वाध्याय. प्रश्न पहिला, वरील बातम्यांच्या शीर्षकाचे कात्रणे वाचा व प्रश्नांची उत्तरे लिहा. नंबर 1, वरील बातम्यांचे शीर्षक कोणत्या घटनेसंबंधी आहेत? उत्तर, पुणे जिल्ह्यातील डोंगरांमध्ये बसलेले माळीण गाव दरड कोसळून गाडले गेले या घटनेसंबंधी बातम्यांचे शीर्षक आहेत. नंबर 2, माळीण गावात साधारण किती कुटुंबे राहत होते? उत्तर, माळीण गावात साधारण 40 ते 50 कुटुंबे राहत होती. नंबर 3, कोणत्या संस्थेने या दुर्घटनेचा इशारा दिला होता? उत्तर, नासा या संस्थेने या दुर्घटनेचा इशारा दिला होता. नंबर 4, मदतीची घोषणा कोणी केली, कशा स्वरूपात? उत्तर, राज्य सरकारने मदतीची घोषणा केली. मृतांच्या कुटुंबियांना 5 लाखाची मदत देण्याची घोषणा राज्य सरकारने केली. नंबर 5, ढिगाऱ्यातून किती लोकांना जिवंत काढण्यात आले? उत्तर, ढिगाऱ्यातून 8 लोकांना जिवंत काढण्यात आले. <clears throat> नंबर 6, ढिगाऱ्याखालचे मृतदेह काढण्यासाठी कोण प्रयत्नांची पराकाष्ठा केली? उत्तर, ढिगाऱ्याखालचे मृतदेह काढण्यासाठी NDRFने प्रयत्नांची पराकाष्ठा केली. नंबर 7, माळीण गावाबाबतची दुर्घटना कोणत्या ऋतूत आणि कोणत्या दिवशी घडली? उत्तर, माळीण गावाबाबतची दुर्घटना पावसाळ्यात 30 जुलै 2014 रोजी घडली. नंबर 8, शोधकार्यात कोणकोणत्या गोष्टींमुळे अडथळे आले? उत्तर, पाऊस, डोंगर उतार व मानवी हस्तक्षेप या गोष्टींमुळे शोधकार्यात अडथळे आले. नंबर 9, माळीण गावातील लोकांना कोणी कोणी मदत केली? उत्तर, माळीण गावातील लोकांना राज्य सरकार, आजूबाजूच्या गावातील तरुणांनी मदत केली.